राष्ट्रीय स्वतंत्रकार पत्रकार संघाचे आमचे तालुका अध्यक्ष, संग्रामपूरचे तालुका अध्यक्ष शेख कदीर शेख दस्तगीर यांनी गेल्या काही दिवसाआधी संग्रामपूर ठाणेदाराला कळवलं होतं की आपल्या क्षेत्रांतर्गत अनेक प्रकारचे अवैध धंदे चाललेले आहेत, जसे की तितली असेल, वरली असेल, मटका असेल, अवैध दारू असेल. निवेदन देऊन त्यांनी रीतसर त्यांना सगळं कळवलं होतं. आणि या सगळ्या अवैध धंद्याला तुम्ही जर बंद करत नसाल ताबडतोब, कारण हे अवैध धंदे युवकांच्यासाठी घातक असतात, समाजासाठी घातक असतात आणि म्हणून असे अवैध धंदे बंद व्हावेत शेख कदीर यांनी सांगितलं. परंतु दहा बारा दिवसाचा कालावधी गेल्यानंतरसुद्धा ठाणेदार कारवाई करत नाही असं जेव्हा लक्षात आलं तेव्हा दिलेल्या आजच्या चार सात दोन हजार चोवीसच्या तारखेला आमचे तालुका अध्यक्ष शेख कदीर या ठिकाणी आमरण उपोषणाला संग्रामपूर पोलीस स्टेशनच्या समोर बसलेले आहेत. आता प्रश्न या ठिकाणी असा उभा राहतो की एकडे एकीकडे महाराष्ट्रामध्ये अधिवेशन चाललेलं असताना गृह खातं एवढं मस्तावलं का की एखादा पत्रकार या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसतोय आणि ते कशासाठी, तर समाजातले अवैध धंदे बंद व्हावे. मग असं सगळं असताना सुद्धा साधी दखलसुद्धा जर घेतल्या जात नसेल तर याचा विचार स्वतंत्र पत्रकार संघटनेचा प्रदेश अध्यक्ष म्हणून आम्ही घेऊ. आणि हे आंदोलन, या आंदोलनाला चांगला पाठिंबा मिळतोय. अनेक राजकीय पक्ष, अनेक संघटना, इथं बसलेले आमचे माजी सैनिक तालुका संघटनेचे अध्यक्ष अरुण भाऊ निंबोडकर असतील, अनेक समाजातल्या संघटना अनेक पक्ष याला पाठिंबा देत आहेत. आणि हा वाढता पाठिंबा लक्षात घेता आम्ही कदीर भाऊंच्या पाठीशी आहोत आणि हे आमर आमरण उपोषण अशाच पद्धतीने सुरू राहील. सन्मानजनक याला ज्या दिवशी आम्हाला वाटेल की या गृह खात्याच्या या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत सन्मानपूर्वक, सन्मान काय तर अवैध धंदे बंद होत आहेत, अवैध धंदे करणाऱ्यांना कारवाई होते, अशा स्वरूपाचं जेव्हा आमच्या निदर्शन असेल तेव्हा आम्हाला विचार करता येईल. परंतु अशा गंभीर प्रश्नावरती संग्रामपूर पोलीस स्टेशन मात्र शांत बसलेलं आहे. याच्यावरती प्रश्नचिन्ह उभं राहून संबंधित जिल्हा पोलीस अधिकारी यांनी मात्र याची दखल घ्यावी एवढं बोलेल आणि या ठिकाणी थांबेल. ठीक आहे रे.